नमस्कार मंडळी, मित्रांनो, मी आलोय निमगाव फाटी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे. एक मोठं मैदान होते मोठ्या रकमेचं. तर कोण कोणाबरोबर पळतंय, पैरं कोणाबरोबर आहेत, क- कुठली कुठली बैल आहेत, हे सगळं बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. या माझ्याबरोबर.
आज अजित भैया.
मित्रांनो, एक महाराष्ट्रातील नामवंत बैल रायफल. रायफल कोणावर पळतोय?
आज पिंटू शेटला दे.
पिंटू शेठ यां म- मोडक यांचा कॉकटेल कॉकटेल आणि शिरसोडीचे रायफल पळणार आहे.
मोडक.
कनीरखेडचा एक प्रसिद्ध बैल, सांगा बैलाचं नाव.
माणिक.
माणिक कोणावर पळतोय?
आज मोडनिंबच्या भारतभर.
कोणाबरोबर?
मोडनिंबच्या भारत.
अं, क- कुठला हा आहे बैला?
तो पंढरपूरच्या पलीकडचा आहे मोडनिंब.
चालेल चालेल, तर ऑल the best.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
बैलाचं नाव?
सिकंदर.
कुठला सिकंदर?
माळशिरस.
माळशिरसचा सिकंदर कोणावर पळतोय?
माणिक वाघमोडे, पैलवान माणिक वाघमोडे.
गावची गाडी.
गावची गाडी.
बरं आहे आपलं, पायरा नको कुठं.
हां.
चालेल चालेल, ऑल the best.
वाजवतो.
चिक्या.
चिक्या कोणावर पळतोय?
चिक्या आणि राफेल घरची गाडी आहे.
अं, कुठला आहे चिक्या हा?
हा मुंबईचा आहे.
मुंबईचा.
वसंत शेट लोणे.
हां, कुठं असतो हा बैल?
खडवली माळशिरसमध्ये.
माळशिरसमध्ये. चला चला, ऑल the best.
धन्यवाद.
कुठला बैल आहे हा?
हा सासवड.
सासवड.
हां, शंकर.
बैलाचं नाव? शंकर कोणावर पळतोय आज?
काय तुमचं बैलाचं नाव?
पिस्तूल.
पिस्तूल.
कुठला पिस्तूल?
बचेरी, इथलंच आहे, निमगावमधलंच आहे.
निमगावमधला पिस्तूल आणि शंकर.
हम्म.
चालेल. किती गोलाला घेतलेत बैलांना?
गुलाल भरपूर झालीत की.
होय.
बळीरामप्पा शेळक्याचा आहे.
हा ना, चालेल चालेल, शुभेच्छा.
हां, शुभेच्छा.
इकडे या, नवीन कपडे घालून आला, इकडे या आज टकाटक. कोणावर पळतोय अर्जुन?
चांगला पायरा आहे आज.
चांगला पण बैल असेल ना, बैलाचं नाव सांगा.
चिमण्या.
चिमण्या कुठला आत्ता?
शाकीर जाकीर अमित शेट वादळे.
अरे वा, श- चांगला पळतोय चिमण्या आणि अर्जुन दोन्ही म्हणजे शंकरपटातली बैल आज पळणार इथं.
हो. आज येतात.
चांगला आहे चांगला आहे. कधी निघाला होता?
पाच साडेपाचला.
हो ना.
हम्म.
अर्जुन आणि चिमण्या पळणार आहे. तर
चित्रा.
ब- वडकीत दाखवलं होता, मुलाखत घेतलेली.
हां.
कोणावर पळतोय आज?
आज राजाबरोबर बोलतोय गणेशचा.
कुठला राजा? वाह, घरणिकेचा राजा आणि चित्रा.
चित्रा पळतो.
चांगला पायरा केला, हिंद केसरी बैल.
हां, लगेच.
चित्रा वडकीच्या मैदानात दाखवला होता पहिल्यांदा आणि सांगितलं चांगला पळेल.
बरोबर. हां.
आत्ता कुणाकडे असतो चित्र?
आत आयला नगरात असतो.
अहिल्यानगरला.
हां, शाहन बाबा यांचा आहे.
चालेल चालेल. हम्म, हम्म. किती वेळ लागला याला?
काल निघलो चार वाजता.
चालेल, खूप अंतर बैलाचंही झालेलं आहे तुमचं.
हां, चालेल.
All the best. सांगा, वासरू चांगलं आहे.
चांगला आहे.
कोणावर पळतोय आज?
आज कचरेवाडीच्या पिस्टनसोबत.
बर, पिस्टन पळतोय.
हम्म.
कसं आहे दुसरं वासरू?
आता दुसरं झालं, दोन महिने झाले.
होय, कुठं कुठं गुलाल घेतलीत?
आता आमच्या भागात तुळजापूरचा आहे आम्ही.
तुळजापूरत आहे का?
हां.
अरे वा. किती गुलाल घेतलीत?
आता आदतमध्ये दोन, दोन दुशामध्ये दोन. आम्ही दाट पळवत नाही तेवढं.
चालेल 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 चालेल, शुभेच्छा.
धन्यवाद.
सांगा बैलाचं नाव.
रायफल.
कुठला आहे हा रायफल?
गुणावर.
गुणावर. कोणावर पळतोय?
सुदांबराज.
सुदाम. कुठला सुदाम?
पंढरपूर एक्सप्रेस.
किती गुलाल घेतलेत रायफलनं?
गुलाल किशक झाला असता आता पण.
चालेल चालेल, ऑल the best. हा रायफल कुठला आहे?
गुणवरे.
चालेल चालेल, ऑल the best. वासरं नवीनच दिसतेत.
हा, नवीनच आहे.
कुठले आहे ती?
उघडेवाडी.
कुठं आले?
वेळापूर पैसे.
वेळापूर. सांगा वासराची नावं.
शंभून वजीर.
चालेल चालेल, पहिल्यांदाच पळावे आणलेत.
नाही, ह्यानं दोनदा गट काढला आणि त्याने एकदा काढला.
चालेल चालेल, ऑल the best. मित्रांनो, एक चांगला बैल आणि अल्पावधीत एक नाव केलेला बैल सावकार. कुठला आहे हा सावकार पहिल्यांदा सांगा.
निमगाव, मगर निमगाव.
हां, कोणावर पळतोय आज?
मानकरचं वादळ.
वादळ आणि सावकार एक चांगल्या पद्धतीचा पायरा आहे. शुभेच्छा तुम्हाला.
अभिनंदन, आभार आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं पैरे आहेत, काय काय बैल येतात आणि याला सुरुवात झालेली आहे. तर आल्यानंतर कळेल आपल्याला कोणाचे पैरे कोणावर आहेत. चला मग, हे पैरे तर आहेत प्रामुख्याने, आता बैल काय काय येतील. तर अशा पद्धतीनं बैल बैलांचे पैरे आहेत ह्या मैदानात.